गोंदिया जिल्ह्यात पारंपरिक भात शेतीसोबतच आता शेतकरी भाजीपाला लागवडीकडेही वळताना दिसत आहे. विशेषतः भेंडीच्या लागवडीला सध्या मोठी मागणी वाढली आहे. गेल्या काही वर्षांपासून गोंदिया जिल्ह्यात भेंडीच्या पिकाला बाजरा बाजारात चांगलाच दर मिळत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी भात शेतीसोबतच आपल्या शेतात भेंडीचीही लागवड करीत आहे. मोरगाव अर्जुनी तालुक्यातील एका शेतकऱ्याने आपल्या अर्ध्या एकर जागेत भेंडीची लागवड केली असून त्याच्यातून त्याला चांगले उत्पन्न मिळत असल्याचं सांगितलं आहे. भेंडीची मागणी बाजारात कायम असल्यामुळे आणि दरही समाधानकारक मिळत असल्याने जिल्ह्यात भेंडीची लागवड दरवर्षी वाढत चालली आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मोठा आधार मिळत असल्याचं चित्र आहे. तर गोंदिया जिल्ह्यात पारंपरिक शेती पद्धतीमध्ये बदल होत असल्याचं यावरून स्पष्ट होतंय.
आता माझ्याजवळ भेंडी अर्ध्या एकराला जास्त आहे भेंडी लावली, धानापेक्षा उत्पादन जास्त आहे. आता भेंडीचा दर सतरा अठरा रुपये किलो आहे. तरी आता माझी एका तोड्याला अडीचशे तीनशे किलो भेंडी निघते. तर धानापेक्षा भेंडी थोडी परवडते आपल्याला. आता अर्ध्या एकराला जास्त आहे. हो, पावसाळ्यात जास्त फायदा आहे. आपण इथे दाबून आपला खात होते, याच्यानंतर आपल्या धानाची लागवड करता येते भेंडीनंतर, आणि आपण दोन्ही पिकं घेऊ शकतो आपण. भेंडी नंतर धानही निघू शकते आपला.
Loknayak news.